सिद्धार्थ महाविद्यालय जाफराबादच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने मौजे खासगाव, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना येथे दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू असलेल्या युथ फॉर भारत मोहिमेअंतर्गत सात दिवसीय विशेष श्रमदान शिबिराचा समारोप कार्यक्रम दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झाला. या प्रसंगी कार्यक्रमात अध्यक्ष सिल्लोड शिक्षण संस्थेचे सचिव प्राचार्य मान्य प्राध्यापक राहुलजी म्हस्के हे होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर सोमीनाथ खाडे, जिल्हा समन्वयक, राष्ट्रीय सेवा योजना, जालना, प्राध्यापक डॉक्टर बबन मगरे, रसायनशास्त्र विभाग, शिवाजी महाविद्यालय, कन्नड, खासगावचे युवा नेते विधिज्ञ श्री सागर भैया लोखंडे, सामाजिक कार्यकर्ते श्री अनिल लोखंडे, श्री संतोष पाटील लोखंडे, जिल्हा परिषद सदस्य, जालना, प्राचार्य प्राध्यापक रमेश देशमुख, उपप्राचार्य प्रोफेसर सुनील मेढे, उपप्राचार्य doctor Shyam Sarje, Shri S T Gavate, Shri Deepak Kharab आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. प्रमुख पाहुणे माननीय प्राध्यापक डॉक्टर सोमनाथ खाडे यांनी आपल्या व्याख्यानात म्हणाले की, राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक हा त्याच्या शिस त्यांच्या शिस्त व परिश्रम व त्यागाद्वारे समाजापुढे भविष्यात चांगल्या प्रकारे आदर्श निर्माण करतात. माझ्यासाठी नव्हे तर तुमच्यासाठी या एन एस एसच्या ब्रीदवाक्याप्रमाणे देशातील कोणत्याही संकटाला तोंड देण्यासाठी राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक हा उभा असतो, असे ठाम मत मांडले. याप्रसंगी खासगावचे युवा नेते विधिज्ञ सागर लोखंडे यांनी राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवकाच्या कार्याचे कौतुक केले आणि भविष्यात राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमदान शिबिर खासगावात आयोजित करावी अशी अपेक्षा व्यक्त केली. विद्यार्थ्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देत प्रत्येक शिबिरासाठी सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही दिली. प्रमुख पाहुणे प्राध्यापक डॉक्टर बबन मगरे यांनी विद्यार्थ्यांना मा मोलाचे मार्गदर्शन करताना राष्ट्रीय सेवा योजना शिबिर ही स्वयंसेवकांसाठी पर्वणी असून यातून विद्यार्थ्यांमध्ये समाजाप्रती, देशाप्रती जबाबदारीची जाणीव होते आणि त्या अनुषंगाने सकारात्मक नेतृत्व पुढे येत असल्याचे सांगितले. तसेच याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते श्री अनिल पाटील लोखंडे यांनी गावाच्या विकासासाठी सात दिवसीय राष्ट्रीय सेवा योजना शिबिरातून गावात विविध प्रकल्प योजना राबवण्यासाठी प्रेरणा मिळाली. तसेच खासगावातील विद्यार्थ्यांना भविष्यातील वाटचालीसाठी चालना मिळेल असे मत मांडले. सिद्धार्थ महाविद्यालयातील प्राचार्य डॉक्टर रमेश देशमुख यांनी देशाची उन्नतीसाठी काम करण्याचे समर्पण भाव हा राष्ट्रीय सेवा योजना शिबिरात मिळतो. त्यातून देशाचे सुजाण नागरिक घडतात, देशाचा सर्वांगीण विकास करून घेता येतो, असे प्रतिपादन केले. <clears throat> अध्यक्षीय समारोपात सिल्लोड शिक्षण संस्थेचे सचिव तथा प्राचार्य मान्य प्राध्यापक राहुल भाऊ म्हस्के यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन करताना ते म्हणाले, देशाचे कर्तृत्ववान नागरिक म्हणून समाजाच्या कल्याणविषयक कार्यात हातभार लावणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. तरी समाजाचा, राष्ट्राचा सर्वांगीण विकास हा राष्ट्रीय सेवा योजनामार्फत घडवून आणणे विद्यार्थ्याच्या हातात आहे. विद्यार्थ्यांनी भारतरत्न, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार विद्यार्थ्यांनी कौशल्याधिष्ठित गुण आत्मसात करणे हे <clears throat> गरजेचं आहे. समारोप कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर रमेश उबाळे यांनी सादर केले. यामध्ये सात दिवसीय शिबिरादरम्यान घेण्यात आलेल्या ग्राम स्वच्छता, व्यसनमुक्ती, जलसंधारण, राष्ट्रीय मतदार दिवस, रक् रक्तक्षय, ॲनेमिया तपासणी शिबिर, बालविवाह प्रतिबंधक विविध कार्यक्रम विषयक आढावा घेतला. या कार्यक्रमात स्वागतगीत कुमारी दिव्या तायडे हिने सादर केले. स्वयंसेवक अमोल म्हस्के, कुमारी शीतल मगर यांनी सात दिवसात आलेले अनुभव मनोगतातून व्यक्त केले. तर सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेविका कुमारी विश वैशाली गवई व कुमारी कुमारी वेदिता मालोदे यांनी केले आणि आभार प्रदर्शन राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेविका कुमारी शुभांगी चौतमल यांनी केले. या शिबिरासाठी राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक संजय साळवे, प्राध्यापक डॉक्टर रमेश उबाळे, प्राध्यापक श्रीमती सरीक मनियार व सहाय्यक कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक डॉक्टर शिवाजी जगतवाड, शिक्षक कर्मचारी श्री अंकुश राठोड, श्री एम के पवार यांचे सहकार्य लाभले. शिबिराच्या समारोप कार्यक्रमप्रसंगी खास गावातील ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, सिद्धार्थ महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक कर्मचारी व राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.